नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी.
नमस्कार मंडळी, आता आता आम्ही सुरू केलाय तिसरा व्लॉग. तर दोन व्लॉग अपलोड करून झालेले आहेत. आता आम्ही सुरू करतोय तिसरा व्लॉग, कारण आम्ही जातोय रिंगण बघायला. कारण आजचं रिंगण हे सर्वात मोठं आणि शेवटचं रिंगण असणार आहे. काहीतरी माहिती द्या महाराज.
तर ह्या रिंगणात, शेवटच्या रिंगणामध्ये चिखलाचा डाव रंगतो. तो चिखलाचा डाव खूप मोठा रंगतो, असं की प्रत्येक जणाचे कपडे फाटले जातात व चिखल खूप जण खेळतात.
ह्याला एवढंच येतं सगळ्यांना चिखल लावायला.
आम्हाला तेवढं
बापरे. तर हा बघा, हा आहे माऊलींचा घोडा, माऊलींचा अश्व. वाव. आता ही दिंडी क्रमांक सव्वीस.
चला साईडने चला.
घाबरटच आहे मी. तर मी थोडीशी घाबरटच आहे, तुला कळलं असेलच. तर आता आम्ही माऊलींच्या अश्वाचं दर्शन घेतलं. आता आयुष जाणार आहे जवळ दर्शन घ्यायला, कारण की आता आपल्या माऊलींचा रथ येतोय.
गर्दी जाऊ नको, येऊ दे तू, गर्दी जाऊ नको. लय मोठी दिंडी बाई. हा, एक नंबर ब- एक नंबर.
आपण इथूनच घेऊ.
एवढी मोठी दिंडी, बापरे. ह्याच्यामध्ये असं ना सगळी लोक परमार्थिक असतात ही इथली.
एक नंबर.
हा ना. हा, पूर्ण परमार्थिक लोक असतात. आणि त्या माऊलींच्या चालायला भेटत म्हणलं काय.
तुडवतील, ढकलतात माणसं. तळावर जायचं
मिळालं तर मिळालं, जास्त पळ- पळायचं नाही पण.
आमचा आयुष मात्र गेलाय पुढे.
नाही भेटला त्याच्यावर सारिका. काय ही दिंडी मोठी आहे आता, मा- पा- रथ आला. हा?
कुठे?
ह्या काय इथं ह्या पोलीस तर किती येते ह्या दिंडीला.
अगं बाई ग. हम्म, रथ आहे ना म्हणून
माऊलीचा रथ येतो. सावधान, आता पोलीस आता नाही जाऊन देणार आपल्याला मग.
नाही, रथच असतो. तर हे बघा, पोलीस किती छान त्यांची सेवा करतायत. तर माऊलींच्या रथापुढे असे पोलिसांची सेवा असते. आत नाही जाऊन देत त्याचं, बाहेरूनच. तुम्हाला मी दाखवते असं.
इकडे येऊ दे इकडे होते, इकडे पुढे होते ना.
आत कुठे जाते मी?
किती छान सेवा करतात हे पोलीस काका. नको
कशाला आहे, नको काय जायचं संध्याकाळी. माणसं तुडव तिला पडशील तोंडावर उगाच. काय एवढं करायची गरज नसते, जाऊ दे.
जाऊ आपण रात्री परत.
आपल्याला बाजार
माऊली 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 माऊली. बापरे, ते काका पण गेले.
सेम अत्तर आहे,
अत्तर घेऊन आला.
नाही आला त्याचा.
बघू.
आहे, ह्याला पूर्ण हात लागला, पूर्ण नाही लागला.
हा, पण सेम आहे.
हा बघ, सेम आहे.
आयुष अत्तर घेऊन येतो आपला. मला अत्तराचा सुगंध.
पाय वाढला.
ए चल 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 सर, मागे सर, आपल्याला घेऊन जाऊ. एकटाच बघा कसा काय करतोय आयुष महाराज शिर्के. आयुष. मंडळी, आता पाऊस आलाय आणि सगळे वारकरी आता खोळा घालून आहेत. बघा ना, कसल्या पावसात सुद्धा तेवढ्याच उत्साहाने चालतायत. जरा म्हणून असं थांबावा असं नाही, तेवढा जोश माऊलींना भेटायचा. तिकडे मला वाटतं आता रिंगण सुरू होईल. अगं बाई, अगं बाई, तिकडे नाचतायत कशाला? किती किती भोळी भाबडी श्रद्धा असते ना लोकांची. आभारी आहोत.
इथे येऊन काय केलं पुढे येऊन?
तर आता आम्ही आमच्या दिंडीमध्ये आलेलो आहोत. एकशे एकतीस क्रमांकाची दिंडी आम्ही नाही, सकाळी झालं ते.
मी म्हणजे तुम्ही पुढे जाणार आहे वाटतं, आम्ही बिनकामाची इथं आले.
तर एकशे एकतीस क्रमांकाची जी आमची दिंडी आहे त्यामध्ये आम्ही आलेलो आहोत आणि आता आम्ही चालत चाललोय. हे बघा आपले
हा, रामकृष्ण हरी.
संजय मोरे बुवा खूप गडबडीत आहे. आपण त्यांच्याशी निवांत गप्पा मारू उद्या. म्हणा काहीतरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. अय, चालू नाही भजन चालू करा.
चला चला, सुरू करा.
माऊली.
अगं बाई ग, बापूंना बघा.
तर आता आपली एकशे एकतीस क्रमांकाची दिंडी सुरू होते. हे बघा. तर आता आम्ही जात आहोत रिंगणात आणि भयानक गर्दी आहे नेहमीप्रमाणे. आणि इथे माऊलींचा रथ आहे, पण पादुका आहेत त्या रिंगणामध्ये ऑलरेडी गेल्या.
रिंगण कुठं? इथं रिंगण बाजूला आहे.
अहो रिंगण वरी आहे ना,
बघा गर्दी बघा, चिखल पण आहे खूप. आणि बघा ही कशी दिंडी आहे, खरी दिंडी. हात काढ, हात काढ, आपण अडकू हाताने, अंगावर नका पडू. काही काय बापू, ती बघा दिंडी आपली गदावाली. कुठनं येऊ, इथनं नाही येणार. ए पडली होती आता. गय चिखल बघा, चिखल. चिखलात ना बरबटतोय माणूस. पांढरी कपडे लाल झालीच पाहिजेत. ए मम्मी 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 मम्मी, हो पांढरी आहेत.
डाग निघणार नाही तर प्रीती,
चिखलाचे डाग निघणार नाहीत.
डाग निघणार नाही तर कपड्यांचं एवढं लक्षात ठेव.
Struggle is real, struggle is real. आमचा गदा गेला पुढं. बापू बघा बघा आपल्या दिंडीतले सगळे येत आहेत तिथे. हा आपला इटोबा आणि ही आपली दिंडी, आपली दिंडी दिंडी. चल चल चल
अगं कुठे गेली आपल्या?
इटोराया.
त्या मला अमृताची आठवण आली. अमृत त्या आजी म्हणजे अमृत.
अच्छा बघा आपली गधा. आता करायचं भारूड. जर का आम्ही भारूड केलं असेल तर ते सुद्धा येऊन जाईल आमच्या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवरती नाही येणार ते सारिका कदम या चॅनलवरती येईल.
तर जाऊ शकता. नको नको नका, मला रिटर्न नाही येणार तुम्ही. हा
आपल्या दिंडीत पळल.
तर बघा मंडळी, तर हे बघा कसे सगळे प्रत्येक दिंडीवाले जण पळतायत. पळताय का? तर हे बघा कसे रिंगणाचं शूट करण्यासाठी झाडावर चढलेत. हे त्या ऐला कुठे कुठे चढलेत सगळे. आणि आता ना आपली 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 दिंडी गेली ती बघा. हे काय आपली दिंडीवाले आमच्या दिंडीच्या मागणं घुसायचं. माऊली, माऊलींचा अश्व तो बघा, तो काय दिसतोय.
माऊली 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 वाई वाई वाई, चला
चला चला चला.
चला माऊली माऊली माऊली.
तर तर मंडळी आम्ही कसे तरी कसे म्हणजे कसं तरी करून आत रिंगणामध्ये आलो आहोत. तुम्ही बसा, आम्ही आहे. आणि आता सगळे इथे रिंगणाला ते बसतायत. मी पहिल्यांदा ते बघणार आहे. बसा की तुम्ही पण. आम्ही तुळसवाल्यांवर कसं तरी लपून छपून घुसलो मी आणि आयुष. तर मंडळी ही बघा माऊलींची पालखी. आणि थोड्या
छान तिथं आहे आपल्या तिथं
तर गाईज हे आहेत चोपदार.
नाही म्हणते खाऊन देणार नाही मग कुठे आणि
तर आम्ही रिंगणातून बाहेर आलेलो आहोत, कारण की आम्हाला पोलिसांनी आत ठेवलंच नाही आणि आम्हाला बाहेर पाठवून दिलं. आम्ही खूप मेहनत <laughs> आम्ही <laughs> आम्ही आम्ही खूप मेहनत केली, पण तरीही शेवटी बाहेर आलो. आणि हे बघा काय करतात असं, या मातीवरती रिंगण काय करतात, लोटांगण घालतायत. या पवित्र मातीवरती लोटांगण घालतायत. तर आता तुम्ही इथे बघू शकता पुरुषोत्तम महाराज आहेत जे बिग बॉसमध्ये आले होते. ते काय आपल्याला ओळखत नाहीत <laughs> पण तरी ते दिसलेत आणि ते इथेच बसलेत. मला वाटतं ही कमिटी मेंबर्स असावेत, कारण त्यांच्या कपड्यावरून तरी मला तसं वाटतंय. आणि सोबतच आता इथे सुंदर असं रिंगण सुरू झालेलं आहे, ते सुद्धा तुम्ही बघा.
माऊली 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 माऊली.
नाही नाही, इथे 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 व्हिडिओ आणि तिथे फोटो. तर हा सुंदर असा व्ह्यू तुम्ही बघू शकता. आता सगळे खाली बसलेत, त्यामुळे आपल्याला थोडंफार तरी काहीतरी दिसू शकतंय.
पोलिसांची सुद्धा या ठिकाणी कसरत जोरदार चालू आहे.
पो
नेहमीप्रमाणे बिचारे सकाळपासून ते माऊली मुक्कामी पोचेपर्यंत जबरदस्त कसरत या ठिकाणी.
हो,
पोलिसांना पण सलाम.
फक्त त्यांनी पण आता थोडं खाली बसावं म्हणजे आम्हाला जरा नीट दिसेल. आणि नेहमीप्रमाणे ढग बघा कसे आलेत
आणि त्यामध्ये कावळ्यासारखं दिसणारे ड्रोन कॅमेरा.
आणि त्याचसोबत खूप सारे ड्रोन कॅमेरा. वा वा, सुरू झालं. व्लॉग मध्ये आडवं लागते.
घरी बघाय भेटायला की टीव्ही वर.
आता पुन्हा आम्ही आलेलो आहोत आमची जिथे दिंडी आहे तिथे, आमची गदा सिग्नेचर आमची. आणि आता इथे महिला आहेत, त्या खेळ खेळतायत आणि यानंतर मला वाटतं सगळे चिखल आणि खेळणार आहेत. आणि माझ्या कपड्यांचं काय होणार आहे काय माहिती, कारण की हा आयुष मला कदाचित भरवणार आहे. बघू काय होतंय. जर त्यांनी मला भरवलं त्याला पण आपण भरवायचं, मग सुट्टीच नाही.
तर आम्ही वाखरीचा रिंगण बघून गेलो आमच्या मुक्कामावरती आणि मुक्कामावरती गेल्यानंतर जेवण वगैरे झालं. आता वाजलेत पावणे बारा आणि आम्ही चाललोय तळावरती माऊलींचं दर्शन घेण्यासाठी. आणि अशी मी दुकानाची लाईट्स शोधले, कारण की अंधारात मी काळी दिसते. माझे डोळे बघा कसे लाल झालेत, कारण मला झोप येते. पण म्हटलं नाही, माऊलींचं दर्शन घ्याय दर्शन घ्यायचंय आम्हाला तळावरती जाऊन, म्हणून हा सगळा अट्टाहास केलेला आहे. आणि आम्ही अर्धे जण पुढे आलो, पण आमचे प्रकाश बापू मागे राहिलेले आहेत.
जेवण झालेलं सांगितलं आपण?
हा, सांगितलं की आम्ही जेवलो मस्त, पण आता प्रकाश बापूंसाठी आम्ही थांबलोय की कधी येत आहेत ते.
आणि सगळे थकलेले आहेत. आल्यानंतर झोपाची जागा पण शोधायची आहे, ते पण सांग.
हम्म.
झोपाची जागा आम्हाला मिळालेली नाही अजिबात. नाही मिळाले तर ट्रकच्या खाली आम्ही झोपणार आहे वावरात.
हो, त्यांना माहिती आहे, कारण की मी दोन वर्षापूर्वी आलेली तेव्हा मी अशीच वावरात झोपली होती आणि तो व्हिडिओ मला वाटतं सगळ्यांनी पाहिलाय. त्यामुळे कदाचित आज पण आम्हाला तसंच काही झोपावं लागणार आहे. बघू आता काय होतंय. आधी आपण तळावर तर जाऊन येऊया.
माऊलीचं दर्शन घ्या.
हो, तर हा आहे तुकाराम महाराजांच्या पालखीचा तळ आणि खूप लाईन आहे, म्हणून आम्ही फक्त इथूनच दर्शन घेतोय, कारण की खूप म्हणजे खूपच लाईन आहे. गेल्या वर्षी आम्ही होतो तर नव्हती एवढी लाईन, पण यावर्षी कशी काय काय माहित नाही. गेल्या वर्षी पाऊस होता ना, म्हणून जास्त गर्दी नव्हती. तर मंडळी, तर तुम्ही बघू शकता की कसे झोपलेत आज सगळे. तर आज आम्हाला <laughs> तर आज आम्हाला असं राहायचं असं कोणतं ठिकाण नाही आहे, तर असं एक वावर आहे, त्या वावरातच आम्हाला झोपावं लागतं.
ह्यांचा घे.
आणि हां, म्हणा तुम्ही काहीतरी गप्पा आणतायत गप्पा.
ए, काहीतरी बोला, काहीतरी बोला. जेव- झोपायचं काय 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 बोलायचं
कधी झोपणार आहात? वाजली हा?
ए, तू का बस. ए.
अगं बाई, अच्छा.
घेऊ की उद्या सकाळी. तर आता आम्ही ह्यांच्या बाजूला इथे झोपणार आहोत, मंदा काकींच्या. हा म्हणा, ह्या स्वयंपाक तुम्ही कधी उठणार आता सकाळी?
सकाळी पाच वाजता.
मग परत स्वयंपाकाला लागणार?
हा, सकाळ परत चपाती.
अच्छा,
हा.
चालेल चालेल, सकाळी परत घेते.
आता ही कुठे जाणार
युट्यूबला सगळ्यांच्या फोनमध्ये.
सगळ्यांना दिसणार?
हा, सगळ्यांना दिसणार. असू दे की, त्याला काय होतंय?
आता कसं काय?
काय नाही, मस्त आहे उलट, काय नाही होत. तर आता इथे आमच्या गप्पा सुरू आहेत.
चला पळूया आज आपण. भाऊ कोण पळतय?
आता रात्र झाली, मी तर असंच म्हणले तर कबड्डीचा डाव रंगवायचा आहे.
झोपणाऱ्यांना मला सावध झोपा.
धर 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 धरकी धरकी, मी पण जाते. ए या या या.
काय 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 ग म्हणती?
मी मी रेट टाकणार, मी रेट टाकणार. पोरा.
अगं
जावा जावा, मी येते. अहो, थांबा, तुम्ही नाही रेट टाकणार. तुम्ही तुम्ही काय पेटी भरली आहे, जावा.
ये इकडे इकडे
ए बाबा, कबड्डी नाही येत मला.
म्हातारे माझ्या मी खेळतो तुला, ये इकडे.
तुला शिकवतो शिकवतो शिकवतो.
ये, मी खेळतो तुला, ये.
हा, थांब थांब थांब.
तुझ्याकडे माझ्या थापटा येणार का मला?
आई शपथ.
ए पडला पडला.
आता वरडायला आले ते.
हा.
कबड्डी कबड्डी
असं नाही मारायचं.
मारे
कबड्डी कबड्डी.
एवढा लांब होय रे.
ए असं कुस्ती खेळते. अगं कुस्ती खेळते.
त्याचा पाय पकडायचा.
पाय पकडतो पाय.
नको आपला खो खो खेळ.
जिलेबी.
एकदा खो.
खो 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 खो.
झोपले ते माणसं माणसं.
वरडायच्या आधी बंद करू.
बर.
अच्छा, काय करायचं सकाळ उठून?
भांडी.
ह्या आयुषला घेऊन जा मदतीला,
हा, मग ह्याला नेणार सकाळ पातीला घासतो.
कळलं का आयुष?
पाती घासते मी.
भाकर उलट.
खरकट भांडी धुवून घे.
हा.
मी पाणी होता येते.
बोल बोल.
हा नाही नाही, तू भांडी घासून घे.
हा.
काय हा काय मुकदम करतोय?
मुकदम मग मग असं बघतो मुकदम.
अगं बाई,
मुकदम आमचा मग
मुकादम आमचे चिडलेत चिडलेत
मुकदम
म्हणताय आता आम्हाला धरून.
झोपायला आतमध्ये गेलेला.
अगं बाई, तर मंडळी लप लप. तर आता आम्ही झोपणार आहोत असं वावरात.
बाय उठली.
तर आम्ही आता झोपणार आहोत वावरात.
झोपलेत माणसं जाऊ.
हो दाखवली. हे बघा कसे झोपलेत सगळे वावरात. बघा बघा सगळे झोपलेले आहेत. आणि आता मी पण तशीच झोपणार आहे. नवीन एक्सपिरियन्स काहीतरी. आयुष तर काय आमचा गोकुळात जाऊन झोपेल कुठंतरी,
आडवंच हात होत.
पण आम्ही आता आकाशाखाली झोपणार आहोत.
हा, चालेल, ठीक आहे, चालेल, बाय.
कुठं झोपतोयस बाबा?
गाडीत गोकुळात.
बघितलं, बहिणीला असं वावरात झोपायला लावणार आणि स्वतः झोपणार गाडीत. म्हणजे पाऊस बिऊस आला तर काय आम्ही आमची काही चिंता नाही याला.
हा, बहिणीला म्हणलं गाडीत चल तर बहीण येत नाही. बहिणीला लय भाव लागतो,
राहू दे चल.
बहिणीला लय मस्ती आहे.
तर इथपर्यंत व्हिडिओ बघितला त्यासाठी खूप खूप धन्यवाद आणि thank you so
हातरायला काय नाही, काय नाही,
देऊ
much.
काय नाही.
मला वाटतं आज आपले तीन व्लॉग झालेत
का चादर?
गारात मारायची.
आणि कधी अपलोड करते काय माहिती मी. पहिला व्लॉग तर झाला आहे, आजचे सेम डे तर नाही झालेत, पण ट्राय करते मी अपलोड करायला.
उठून झोपता येईल.
या डोक्याखाली पण काही नाही.
बाकी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि रामकृष्ण हरी, गुड नाईट.
माझ्या चादर.
तू कसं झोपणार आहेस?